लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई.
या ठिकाणी उपोषण सुटलेलं आहे.
नमस्कार. 3 दिवसापासून आपलं त्या उपोषण चालू आहे, तर आज उपोषण संपलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. सर्टिफिकेट जवळजवळ 80 मिळालेले आहेत. मी प्रशासनाला सांगू इच्छिते की सरळ हाताने काही कागदपत्र अटकलेले असतील ते द्यावं.
गेले 3 दिवसापासून आपलं आमरण उपोषण चालू होतं, तर आज आपल्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तर आपले जे काही आठ प्रश्न आपण प्रांत साहेबांसमोर जे मांडलेले होते, त्यातले 80 प्रकरणं प्रांत साहेबांनी मंजूर केलेले आहेत आणि जे उर्वरित काही आपले बाकी प्रकरणं बाकी असतील तर त्याचाही तात्काळ निर्णय द्यावा असं मी सर्व कोळी जमात बांधवांच्या वतीने
विनंती करतो.
विनंती करते.
प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आमच्यावाल्या मागण्या 3च दिवसात पूर्ण केल्या, म्हणून त्यांचेवाले खूप खूप आभारी आहे. प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना अजून एक विनंती आहे, जशी कोळी समाजाची आता 80 सर्टिफिकेट काढले, तसेच जे मुला मुलींना शाळेत सर्टिफिकेट आहे, समजून घ्या, गरीब मुलं, गरीब मुली आहे, त्यांना STचे सर्टिफिकेट भेटल्यानं ते मुलं मुली पुढे शिक्षणाचा पाया मजबूत होतील.
गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे. प्रशासन शासनाला निवेदन देऊन सुद्धा फक्त 80 सर्टिफिकेट आम्हाला मिळाले. जर सुरळीत त्यांनी जात प्रमाणपत्र दिले असते तर ही आज वेळ उपोषणाला बसण्याची आली नसती. भविष्यात काही कागदपत्र जर काही कमी असतील तर त्यांनी त्या त्रुटी आम्हाला सांगाव्या, त्या आम्ही पूर्ण करू. जर असे नाही झाले तर मी पुन्हा उपोषणाला या ठिकाणी बसणार.
हे गणेश कोळी आणि विजय मोरे हे जे उपोषणाला बसले होते, ते स्वतःसाठी बसलेले नसून ते पूर्ण समाजासाठी बसलेले होते आणि त्यांच्या पाठीमागे समाजाचं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीमागे ताकदीने उभं राहिलं, कारण एवढ्यात होणार नाही आहे. आपल्याला भविष्यात व्हॅलिडिटी असो, प्रमाणपत्र असो, यासाठी भांडत राहायला लागेल आणि असे लोक जेव्हा जेव्हा उपोषणाला बसतील तेव्हा पूर्ण समाजाला ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. एवढं बोलून.
जेही समाज बांधव आहे त्यांनी खरोखर खांद्याला खांदा लावून सोबत काम केलं. बस यांचं मी समितीच्या वतीने खरोखर मनापासून अभिनंदन व्यक्त करतो.
3/11/2025 पासून सकल आदिवासी टोकरकोळी जमात बांधवांनी आमचे दोन शिलेदार गणेश खोटू कोळी, विजय काशीनाथ मोरे यांच्या माध्यमातून उपोषण सुरू केले होते आणि उपोषण सुरू करत असताना आम्ही प्रांत साहेबांना जे 18 तारखेला निवेदन दिलेलं होतं, आमच्या प्रमुख 6 मागण्यासह आम्ही त्यांना सांगितलं होतं की आमच्या जमाती बांधवांचे जे पेंटिंग पडलेले सर्वसामान्य माणसांचे टोकरीकोळी जात प्रमाणपत्र आहे ते आम्हाला लवकरात लवकर निर्गमित करावे. म्हणून 3 तारखेपासून सुरू असलेल्या आंदोलनास आमचे जस्टिस ट्रायबल असतील, आदिवासी कोळी समाज सकल समिती असेल किंवा आमचे सर्व भुसावळ तालुक्यातील सहकारी बांधव असतील, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आज ज्या जमात बांधवांना सहकार्य केलं, आमचे आज जवळपास 82 प्रकरणं निघालेले आहे आणि ज्या 6 प्रमुख मागण्या आहे त्या पण साहेबांनी आमच्या मंजूर केलेल्या आहे. हे जे आंदोलनाला यश आहे, आतापर्यंत कुठेही नाही झालेल्या आंदोलनाला जे आमच्या 3 दिवसात यश मिळालं, खरोखर सर्व भुसावळ तालुक्यातील जमात बांधव तसेच इतर तालुक्यातून आलेले आमचे सर्व जमात बांधव असतील त्यांचे आम्ही भुसावळ तालुक्यातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो.
तो प्रांताधिकाऱ्यांकडून जी दाखल्या देण्याची जी भूमिका होती त्यांची थोडी सौम्य होती, परंतु त्यांनी या सर्व आदिवासी टोकरेकोळी जमातीची युनिटी एकी बघून आणि त्यानंतर ह्या ठिकाणी जे आमचे उपोषणाला बसलेले शिलेदार आहेत यांचा ठाम निश्चय बघून अतिशय तात्काळ निर्णय घेऊन 2 दिवस आणि आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी आम्हाला जे 70 ते 80 दाखले काही ते वितरित केलेले आहेत आणि परत त्यांनी आश्वासित केलेले आहे की जेवढेही तुमचे आमच्या डेस्कवर आलेले प्रलंबित प्रकरणं असतील ते आम्ही तात्काळ काढत राहू. माझं समाज बांधवांना, जमात बांधवांना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त प्रकरणं आपले या ठिकाणी प्रांत अधिकारी कार्यालयात आपले टाकले गेले पाहिजेत, सबळ पुराव्यांसकट पूर्तता केली पाहिजे आणि जास्तीत जास्त दाखल्यांचा लाभ सर्व बांधवांनी घेतला पाहिजे. आणि यश जे आहे ते आज आमचं उपोषण करते. या चळवळीमध्ये सहभागी सर्व कार्यकर्ते आणि सर्व आमचे जमातीचे जेवढेही बांधव असतील, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील, जे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला. आमचा जो न्यायिक प्रश्न होता, संविधानिक प्रश्न होता, त्या प्रश्नांच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेऊन प्रशासनाला देखील ते करण्यास भाग पाडले. आम्ही सर्व समाज बांधव आमच्या या आंदोलनाला पाठिंबा देणारे ज्ञात अज्ञात सर्वांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांना माझा जय वाल्मिकी, जय आदिवासी.
सर्वप्रथम मी आमच्या कोळी समाजाचे महत्त्वाचे शिलेदार गणेश भाऊ आणि विजू भाऊ या दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की या उपोषणाला बेमुदत धरणे आंदोलनाला कुठे बसताना मनाचा मोठेपणा लागतो आणि एक शक्ती लागते, ती त्यांच्याजवळ आहे. त्याचप्रमाणे समाज बांधवांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. शासन प्रशासन ज्या पद्धतीने त्वरित कारवाई करून समाजाला न्याय देण्याचे ध्येय ज्या पद्धतीने त्यांनी ठेवले त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. परंतु येणाऱ्या वेळेमध्ये कोणते आंदोलन न करता जर आपण लोकशाही पद्धतीने सुरळीतपणे आणि जलद गतीने जर आमच्या प्रश्नांना मार्गी लावले तर एक प्रकारे आमच्या समाजावर उपकार होईल असं मला वाटतं. म्हणून शासन प्रशासनाने कोणत्याही प्रकारच्या क्युरी वगैरे असतील तर त्या त्वरित सांगून आमच्या समाज बांधवांना जलद गतीने प्रमाणपत्र देण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद द्यावा हीच नम्र विनंती. जय वाल्मिक.
माननीय प्रांत साहेब व तहसीलदार साहेब, मुख्यमंत्री साहेब यांनी आमचे 2 दिवसात 3 दिवसात बरेच पेंडिंग असलेले प्रकरणं निर्णय लावून ते काढून दिलेले आहेत व पुढील काळात जे काही पेंडिंग प्रकरणं असतील ते न्यायिक मार्गाने काढण्याचे पण आश्वासन दिलेले आहे. तसेच त्यांच्या स्तरावर आमची जी मागणी होती की स्थानिक जे तलाठी आहेत, सर्कल अधिकारी आहेत, जे नोंदी द्यायला आम्हाला अडतात नडतात, त्यांच्यासाठी त्यांच्या स्तरावर त्यांनी पत्रक काढून आम्हाला न्याय देण्यासाठी त्यांना एक लेटर दिलेलं आहे. ते लवकरात लवकर काढतील असं पण आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आंदोलनाच्या वतीने, उपोषणकर्त्यांच्या वतीने व जमातीच्या वतीने प्रांत साहेब व तहसीलदार साहेब यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद देतो व सर्व जमातीला आवाहन करतो की असेच सोबत राहा आणि अन्यायाच्या विरोधात लढा देण्यासाठी सोबतच राहा.
3 दिवसीय जे साखळी उपोषण होतं, बेमुदत उपोषण, आपल्याला पूर्वी जे पेंटिंग प्रकरण आपला जो प्रलंबित मुद्दा होता तो मुद्दा या ठिकाणी बरेचसे आपले जे प्रमाणपत्र आहे ते सकारात्मकरित्या या ठिकाणी या दालनातून आपल्याला भेटायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्याला जे न्याय प्रशासन आहे त्यांनी सुद्धा वेळोवेळी आपल्याला जे संविधानिक आहे पद्धतीने जे प्रॉपरली डॉक्युमेंट जोडलेले आहे ते सुद्धा आम्ही वेळोवेळी कुठलाही वेळ न घेता ते सुद्धा निर्गमित करू असं आश्वस्त या ठिकाणी सकारात्मकरित्या केलं. आणि आपल्या ज्या प्रमुख मागण्या होत्या, आमचे जे अभ्यासक मंडळ आहे जस्टिस फॉर ट्रायबल यांनी जो या ठिकाणी पुरावा दिला आहे तो पुरावाच त्यांनी प्रथमदर्शी ग्राह्य धरून त्या याच्यात अभ्यास करून ते आमच्या बऱ्याचशा मागण्या त्यांनी मान्य केल्या. आणि विनाकारण शासनाला वेडीस धरणं हा आमचा हेतू नाही आहे. जो आमचा मूलभूत अधिकार आहे प्रमाणपत्र, तो आपण सुलभरित्या द्यावं ही आमची मागणी होती आणि ती सुलभरित्या सुरू झाली आहे देणे. म्हणूनच आम्ही या उपोषणाची सांगता आज या ठिकाणी करत आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. आणि प्रशासनाच्या मी जमातीच्या वतीने निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाचं आम्ही ऋणी आहे. जय हिंद, जय आदिवासी.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही.
देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही सरदार वल्लभ भाई.
हाँ, मैनेजर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे, खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरे पे मेरी चली भी सवारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.